नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागल्यात, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. या जिहाद्यांना, हे जे काय हिरवे वळवळत आहेत ना, त्यांना सांगतो जागेवरच राहा, जेवढे आहेत तेवढेच राहा. उगाच आमच्या अंगावर आलात ना, उरले सुरले पण कसे साफ करायचे ना, हे पण आमच्या धर्माने आम्हाला दाखवून दिलेलं आहे.
आणि कितीही राणे साहेब या ठिकाणी येऊन बडबडायचा प्रयत्न केलं तर त्याचे परिणाम वाईट होते. ते नवीन आहेत, अजून त्यांना माहीत नाही. त्यांचे वडील नारायणराव राणे यांच्याशी माझा संबंध चांगले आहेत. मी मुंबईला गेल्यावर त्यांना भेटायचा प्रयत्न करतो. तुमच्या मुलाला आवरण्याचा प्रयत्न करा. इतकं मुस्लिमाविरुद्ध विष ओकणं बरं नाही. मुस्लिमही या देशाचा नागरिक आहे. या देशामध्ये हिंदू मुस्लिमांनी मिळून संघर्ष केल्यामुळं स्वातंत्र्य मिळालं.
त्याने असं पण बोलतात की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही आणि दोन चापट मारा आणि माझ्याकडे या, मी तुम्हाला सोडून आणतो, असं देखील म्हणजे आव्हान करतात. माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय म्हणतो, आपला बॉस म्हणजे अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे असं देखील म्हणण्याचा प्रयत्न आहे.
तसं असेल तर देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागेल. या राज्यामध्ये बॉस बिस्कुट नाही आहे. हे गुंडांचं राज्य आहे, हे जनतेचं राज्य आहे. बॉस कोणाला म्हणतात? गुंडगिरी करणाऱ्यामध्ये बॉस असतो, राज्य करतात. देवेंद्र फडणवीस माझ्याबरोबर 5 वर्ष आमदार होते. चुकून असा शब्द त्यांनी कधी काढला नाही. माझा बॉस सागर बंगल्याला बसलेला आहे, पोलीस माझं वाकडं करू शकत नाही. तुम्ही वाटेल ते करा, तुम्हाला संरक्षण द्यायला मी मोकळा आहे. जंगलराज आहे. याचे परिणाम त्यांना भोगावं लागतं.